माझा परिचय करून देतो. माझं नाव अनिल नांदुरे, प्रॉपर परभणी आणि ह्या बिझनेसमध्ये जवळपास सहा वर्षापासून काम करतो. ज्यावेळेस मी बँक बँकेमध्ये काम करायचो त्यावेळेस मला हे बिझनेस पाहायला भेटला. एच डी एफ सी बँकेमध्ये मी काम करायचो, चाळीस पंचेचाळीस हजार रुपये महिन्याला इन्कम होतं, पण ॲडजस्टमेंट लाईफ चालू होती. जे इन्कम यायचं त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट लाईफ मी जगायचो, पण माझे स्वप्न मोठे होते. मी हे जे बिझनेसमध्ये आलो तर माझ्या स्वप्नासाठी आलो. मला प्रश्न विचारायचा, ह्या हॉलमध्ये असे किती लोक आहेत की ते स्वप्न पाहतात? क्या बात आहे, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. बघा मित्र हो, बँकेमध्ये मी सात वर्षे जॉब केला आणि सात वर्षाच्या नंतर पाठीमागं वळून बघितलं, अकाउंटला झिरो होता. आणि मी विचार केला, आज सात वर्ष गेले, अकाउंटला झिरो आहे, परत मी दहा वर्ष जर बँकेमध्ये काम केलं तर किती उरतात? तर उत्तर आलं होतं झिरो. मग स्वप्न कसे पूर्ण होणार? नाही होणार. मग आपण बँकेमध्ये असताना आपलं बँकेत काम करत करत आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे ह्या उद्देशानं मी वेगळ्या वेगळ्या व्यवसायामध्ये इन्व्हॉल्व व्हायचो. काही व्यवसायामध्ये मी लॉस पण झाला मला, पण त्यावेळेस मला माय लाईफस्टाईल नावाचा प्लॅटफॉर्म पाहायला भेटला. आणि मला काय असं हॉलमध्ये आणून बसवलं नव्हतं, मला पेपरवर प्लान सांगितला होता सरांनी आणि मी फार निगेटिव्ह होतो. अशा कंपन्या भरपूर आल्या, लोकांना बुडून गेल्या, ही पण तशीच आहे की काय असं मला वाटायचं. पण ज्यावेळेस मला प्लान सांगितला आणि त्या प्लानमध्ये एक गोष्ट आवडली, इथं काही लावायचं नाही, झिरो इन्व्हेस्टमेंट आहे, कुठलीही इन्व्हेस्टमेंट न करता आपण हे व्यवसाय करू शकतो आणि लाखो रुपये इन्कम कमवू शकतो. तर मी त्या लाखो रुपयासाठी आलो नव्हतो. मला फक्त आपलं बँकेतलं काम करत करत पाच दहा हजार जरी आले पार्ट टाइम मध्ये, तर त्या उद्देशानं मी ह्या बिझनेसला सुरुवात केली होती. आणि मला सुद्धा वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या रँक पर्यंत येईल, एवढं मोठं इन्कम घेईल. पण मी विश्वास ठेवला अपलाईनवर, विश्वास ठेवला सिस्टमवर आणि विश्वास ठेवला स्वतःवर आणि काम करत गेलो. मित्रो, बरेच लोक सुरुवातीला नाही म्हणले, घरचे लोक सुद्धा नाही म्हणले, मित्र नाही म्हणले, जे लोक नाही म्हणले त्याला बाजूला सारलं, जे लोक हो म्हणले त्याला सोबत घेतलं आणि आज नॅशनल टीम कोऑर्डिनेटर झालो. आज जवळपास साडेचार हजार लोकांचं नेटवर्क उभं आहे, कारण की एक विश्वास ठेवल्यामुळं एवढं सगळं झालंय. आणि बघा मित्र हो, जे मी स्वप्न पाहिले होते बँकेत असताना, मला माहित होतं बँकेमध्ये बँकेमध्ये काम करून ते होणार नाही, पण माय लाईफस्टाईलच्या माध्यमातून ते आज माझे पूर्ण होत आहेत. जसं मॅडम म्हणल्या, परभणीमध्ये किरायानं राहत होतो, आज स्वतःचं घर आहे. त्याचबरोबर अडीच वर्ष झालं अकरा लाख रुपयाची गाडी मी गाडी मी मेंटेन करतो मित्र हो. बलेनो गाडी आहे माझ्याकडं, अकरा वर अडीच वर्षापासून मी मेंटेन करतोय. तर ही ताकद ह्या बिझनेसची आहे. मला सांगा, बँकेमध्ये असताना मला अकरा लाखाची गाडी फिरायला भेटली असती का? आणि आज ला एक लाख रुपयाच्या खाली नसतो साहेब, एक लाख दीड लाख जसा टर्नओव्हर जाईल तसं बिझनेस इन्कम येते मला. तर हे बिझनेसची ताकद आहे. शंभर टक्के माझं व्हायलंय. मला सांगा, तुमचं होऊ शकते का नाही होऊ शकते? सहा वर्षामध्ये शक्य आहे का मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये जर आपल्याला लाख रुपये कमवायचे तर किती लावावं लागतात? चलेल याची गॅरंटी आहे का? खूप मोठी रिस्क आहे. तिथं किराया भरावं लागन, खूप मोठं भांडवल लागणार. इथं कुठलीही इन्व्हेस्टमेंट न करता आपण लाखो रुपये इन्कम कमवू शकतो. एवढा सुंदर व्यवसाय आहे. आणि मला तुम्हाला मेसेज द्यायचा आहे द्यायचा आहे तुम्ही फॅमिलीनं बिझनेस करा. आज मॅडम आणि मी सोबत राहून हे बिझनेस डेव्हलप करतो, म्हणून आमची ग्रोथ फास्ट व्हायली. तुम्हाला एकच सांगणार, सर जर काम करीत असताना तर तुमच्या मॅडमला घेऊन या आणि मॅडम जर काम करीत असताना तर तुमच्या सरांना हे बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व करा आणि बघा काय तुमची ग्रोथ होती या बिझनेसमध्ये. तर मित्र हो, हे जे बिझनेस मला ज्या व्यक्तीच्या माध्यमातून भेटला त्या व्यक्तीला विसरता कामा नाही. माझे गुरु आर टी सी आनंद अवचार सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. त्याचबरोबर मला शिकवणारे, टिकवणारे, घडवणारे माझे दुसरे गुरु C T C Raviji Chavan sir, diamond executive Manikji Jadhav sir यांचे पण धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर ऑल नांदेडची टीम, नांदेडच्या माझ्या अचिव्हमेंटमध्ये नांदेडच्या टीमचं खूप मोठं योगदान आहे, कारण की ह्या टीमकडे बघूनच आम्ही मोटिवेट होत राहिलो, ह्याच टीमकडे बघून आम्ही यांच्याकडून शिकलो बऱ्याच गोष्टी आणि आज इथपर्यंत आलो. तर तुम्ही खूप लकी आहेत साहेब, तुम्ही खूप लकी आहेत. अशा ग्रुप सोबत तुम्ही काम करता. इथं अचिव्हमेंटची लाईन लागलेली आहे. एकशे बरकर एक लीडर आपल्याकडे आहेत नांदेडमध्ये. तर तुम्ही टेन्शन घ्यायचं काम नाही, तुम्ही फक्त एक विश्वास ठेवा आणि कामाला सुरुवात करा. आणि ज्याच्यासोबत आला त्याच्यासोबत बसा, समजून घ्या. काही गोष्टी समजल्या नाही तर परत परत समजून घ्या मित्रो, पण ह्या बिझनेसला सुरुवात करा. आणि जाता जाता एवढं सांगतो, बघा सुरुवातीला डाऊट येत असतात, विश्वास बसत नाही, पण विश्वास जर ठेवला तर आमच्यासारखी अचिव्हमेंट तुमची सुद्धा होऊ शकते. आज बघा मित्रो, ज्यावेळेस मी माझं लग्न झालं होतं तर एवढा मोठा हार सुद्धा नव्हता. या ठिकाणी तुम्हाला पैसा मिळणार आहे, मान सन्मान मिळणार आहे, एवढे सोन्यासारखे लीडर लोक आपल्याला जीव लाव जीव लावणारे सगळे परिवार, एक मोठा परिवार आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी जे की मार्केटमध्ये भेटत नाही ते इथं भेटणार आहेत. तर तुम्हाला या बिझनेसमध्ये येण्यासाठी शुभेच्छा देतो आणि इथं इथंच थांबतो. धन्यवाद.